मला आठवतं 2014चं भाषण, ते म्हणाले या ऐतिहासिक नगरीचं रूप पलटलं पाहिजे आणि आज 1000 कोटी रुपयाची कामं मोदी साहेबांच्या आशीर्वादानं या सोलापूर नगरीमध्ये या ठिकाणी होत आहेत. खरं म्हणजे आमची शहरं ही जीडीपी तयार करणारी, रोजगार निर्मिती करणारी अशा प्रकारची मॅग्नेट आहेत. आणि मोदी साहेबांनी सांगितलं, शहर आणि गाव दोघांचा समतोल विकास झाल्याशिवाय देशाचा विकास होऊ शकत नाही आणि म्हणून शहराचा विकास देखील महत्वाचा आहे. आणि पहिल्यांदा या सोलापूर शहराकरता पिण्याच्या पाण्याच्या योजनेकरता 4.5 जास्त आनंद कशाचा असेल तर या ठिकाणी मी आपलं नरसय्या आडमजी अभिनंदन करेन. 30,000 घरं गरिबांकरता जे तयार होत आहेत यापेक्षा मोठी आनंदाची गोष्ट नाही आहे. 30,000 घरं, देशातला सगळ्यात मोठा प्रकल्प. आणि आम्ही मोदी साहेबांना विनंती केली, साहेब हा देशातला सगळ्यात मोठा प्रकल्प आहे, गरिबाकरता प्रकल्प आहे. एका मिनिटात त्यांनी मान्यता दिली आणि 30,000 घरं तयार होत आहेत.
जनशक्तीचा बुलंद आवाज म्हणजेच Ratnagiri Khabardar.